सव्वीस मे दोन हजार चौदाला सर्वप्रथम आजचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती. आज आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस, बरोबर अकरा वर्ष पूर्ण होत आहेत त्यांचं हॅट्रिकचं हे सरकार सुरू आहे. आणि त्याच वेळेला I am एफनी I am एफच्या एप्रिल दोन हजार पंचवीसचा जो वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुकचा रिपोर्ट आलाय त्यानुसार भारत हा जपानला मागे टाकून जगातला चौथ्या नंबरचा आर्थिक महासत्ता बनलेला आहे. या दोन विषयांवरती आज आपण बोलणार आहोत, त्यामुळे कुठेही जाऊ नका, बघत राहा आपले आवडते YouTube channel Official Ajay Nikte. हे चॅनल शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, Official Ajay Nikteमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे सव्वीस मे दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून पहिल्यांदा सर्वप्रथम शपथ घेतली होती. आज आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस, बरोबर अकरा वर्ष झालेली आहेत आणि त्यांच्या पंतप्रधान पदाची आहे तिसरी टर्म सुरू आहे. हॅट्रिकचं सरकार म्हणायला हे हरकत नाहीये. आणि त्याच वेळेला I am एफचा एक रिपोर्ट आलेला आहे, त्यामध्ये आपण जागतिक पातळीवरती चौथी आर्थिक महासत्ता म्हणून घोषित झालेलो आहोत. या विषयावरती आपण आज बोलणार आहोत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लक्षात घ्या मित्रांनो, राजकीय पक्ष मग तो कुठलाही असो, त्यांनी त्यांच्या विरोधकांच्या चांगल्या कामांचं कौतुक केलं पाहिजे असं मी स्वतः समजतो. आणि त्यामुळेच मी म्हणतोय की पोटदुखीने जे त्रस्त झालेले काही राजकीय पक्ष आहेत आणि त्यांच्याबरोबरच अंधभक्त म्हणून हिणवलं जातं, अशा काही पायचाट्या गुलामांनी देखील दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत या देशाची गणना जागतिक पातळीवरती कुठे होतीये याच्याकडे डोळं उघडे ठेवून बघितलं पाहिजे. चुकीच्या गोष्टींवरती जोरदारपणे टीका देखील केली पाहिजे, पण ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्याचं कौतुक देखील केलं पाहिजे. आणि म्हणून मी हे म्हणतोय की पोटदुखीने त्रस्त असलेले काही राजकीय पक्ष आणि अर्थातच अंधभक्त म्हणून हिणवले जाणारे आणि अंधभक्त म्हणून हिणवले ज्यांच्याकडून जातात ते पायचाटे गुलाम आणि काही ठराविक मीडिया यांनी देखील या गोष्टींचा, या दोन गोष्टींचा महत्वाच्या की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली अकरा वर्षात देश कुठे गेलाय आणि आज जागतिक महासत्ता म्हणून जपानला मागे टाकून आपण चौथ्या नंबरवरती आलेलो आहे, त्याचं कौतुक केलं पाहिजे. लक्षात घ्या मित्रांनो, प्रामाणिकपणा दाखवायला काही जास्त कष्ट पडत नाही, त्यामुळे प्रामाणिकपणा दाखवायला काही हरकत देखील नाही.
थोडं मनाला दुखतं कारण ती सवय नसते प्रामाणिक मनाची म्हणून, तर त्यामुळे तो दाखवावा. विरोधकांनी देखील मान्य करा आणि त्यांच्या समर्थकांनी हुरळून जाण्याचं कारण नाही, हे अंडरलाईन म्हणून लक्षात ठेवा. म्हणजे ज्यांचा अंधभक्त म्हणून उल्लेख केला जातो ना, त्या प्रामुख्याने त्या अंधभक्तांनी लगेचच हुरळून जाण्याचं काहीच कारण नाही, हे प्रामुख्याने लक्षात ठेवलं पाहिजे. हॅट्रिक सरकार आहे, मी मगाशी जे म्हणालो होतो ते त्याप्रमाणे दोन हजार अकराला संपूर्ण बहुमत घेऊन हे सरकार आलं. त्याच्यानंतर झालेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये देखील, आपलं माफ करा, दोन हजार चौदाला संपूर्ण बहुमत घेऊन हे सरकार आलं. त्याच्यानंतर झालेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत देखील संपूर्ण बहुमत घेऊन हे सरकार आलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली. मात्र मी जे मगाशी म्हणालोय की हुरळून जाण्याचं कारण नाही, त्याचं हे कारण आहे, म्हणून मी हे मात्र म्हणालेलो आहे. दोन हजार चोवीसला संपूर्ण बहुमत मिळालं नव्हतं, अँटी इन्कम्बन्सी म्हणा किंवा जी काही कारणं असतील ती म्हणा, पण दोन हजार चोवीसला संपूर्ण बहुमत मिळालं नव्हतं. पण तेलुगू देशम आणि जनता दल युनायटेड यांच्या भक्कम पाठिंब्यावरती नऊ जून दोन हजार चोवीसला मागच्या वर्षीच पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा हॅट्रिक सरकार म्हणून, हॅट्रिक पंतप्रधान म्हणून विराजमान झालेले आहेत. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांचं मंत्रिमंडळ, त्यांचा पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष यांचं Official Ajay Nikte आणि माझ्या प्रेक्षकांतर्फे मी अभिनंदन करतो. आणि आता दुसऱ्या अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे, दुसऱ्या अत्यंत महत्त्वाच्या बातमीकडे, लक्षवेधक बातमीकडे आपण वळूया आणि ती आहे I am एफच्या एप्रिल दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक रिपोर्टनुसार भारताने जपानला मागे टाकून चौथी आर्थिक जागतिक महासत्ता बनलेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अकरा वर्षाच्या काळात भारताने जी झेप घेतली होती ना, ती आपण कुठे कुठे घेतली त्याच्याकडे एकदा नजर टाकूया आणि मग आपण I am एफच्या रिपोर्टकडे वळूया. मोदी सरकारने या अकरा वर्षांच्या काळामध्ये घेतलेले निर्णय कुठले होते ते बघा. इन्फ्रास्ट्रक्चर आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत डिजिटल इंडिया आणि Make in India, bullet train प्रकल्पाची वेगाने जी निर्मिती सुरू आहे ती लोक काही म्हणत, विरोधक काही म्हणत की या बुलेट ट्रेनचा उपयोग कोणाकोणाला होणार आहे. जेव्हा ही बुलेट ट्रेन चालू होईल तेव्हा ते सगळ्यांच्या नजरेसमोर आणि सगळ्यांना दृष्टिक्षेपात येणारच आहे की त्याचा उपयोग आर्थिक गोष्टींसाठी, आर्थिक बाबींसाठी किती होणार आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ते कळणार आहे. त्यानंतर आत्मनिर्भर भारत मोहीम, U P I, Aadhaar linking, skill India, startup India आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे अमृत भारत योजना. या झाला इन्फ्रास्ट्रक्चर आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीतल्या. अर्थव्यवस्था आणि योजनेमध्ये आपण जनधन योजना, जीएसटी लागू केली, नंतर पीएम किसान योजना चालू केली, उज्ज्वला गॅस योजना चालू केली आहे आणि आयुष्यमान भारत योजना या सरकारने चालू केलेल्या आहे. सुरक्षा आणि संरक्षणाच्या मुद्द्यांवरती किंवा त्या प्रमुख घटकांमध्ये सर्जिकल स्ट्राईक दोन हजार सोळाला केला होता तो, दोन हजार एकोणीसचा एअर स्ट्राईक, ऑपरेशन सिंदूर आत्ता एकदम जे ताजं ताजं आहे ते, आणि भारताची संरक्षण साहित्याची निर्मिती वाढवण्यामध्ये जे आपण पाऊल पुढे टाकलेलं आहे, अग्रेसर आहोत, ते महत्त्वाचं आहे. आणि वन रँक वन पेन्शन, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याला आपण म्हणतो स्ट्रॅटेजिक डिसिजन, धोरणात्मक निर्णय, ते म्हणजे तीनशे सत्तर कलम हटवण्यामध्ये यश आलं. जम्मू काश्मीरला विशेष दर्जा प्रदान केला गेला, तीन तलाक बंदीचा कायदा आणला गेला, सी ए ए लागू केलं गेलं, जी ट्वेंटीचं अध्यक्षपद भारताला भूषवायला मिळालं, महिला आरक्षण विधेयक पूर्णपणे लागू झालेलं आहे आणि अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या भव्य मंदिराचं उभारणी झालेली आहे. आणि ही अर्थातच तुम्हा आम्हा सर्वांच्या दृष्टीने अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आणि आता आपण I am एफचा जो डिसिजन आला, I am एफचा जो रिपोर्ट आला, डिसिजन माफ करा मला, रिपोर्ट आलाय, त्याकडे वळूया. I am एफचा जो निर्णय आलेला आहे त्यामुळे जागतिक पातळीवरती आपल्याला कोणते लाभ होणार आहेत ते बघूया आपण. भारताचा प्रभाव जी ट्वेंटीमध्ये आणि I am F सारख्या आंतरराष्ट्रीय मंचावरती वाढणार आहे. गुंतवणुकीचं केंद्र भारतामध्ये थेट परकीय गुंतवणूक आता वाढायला लागेल, वाढलेली आहेतच मुळातच ती. जागतिक कंपन्या भारताला आता एक आकर्षक अपिलिंग मार्केट म्हणून बघायला लागलेले आहेत. भारत आणि जपान यांच्यातल्या मजबूत आणि स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपमुळे आणि लष्करी सहकार्यामुळे आशियामध्ये स्थैर्य मिळायला लागलेलं आहे. भारत जागतिक आर्थिक नेतृत्व म्हणून पुढे आलेला आहे आणि असं म्हटलं जातं, अशी कॅल्क्युलेशन्स आहेत आणि ही कॅल्क्युलेशन्स अर्थातच काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आधारित आहेत आणि म्हणूनच ती आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आपण जर जर्मनीला मागे टाकू शकलो तर या नेतृत्वावरती देखील शिक्कामोर्तब होणार आहे. सर्वात मोठ्या अर्थव्यवस्था दहा कुठे आहेत त्याच्याकडे आपण एकदा बघूया. अमेरिका, अर्थात हे जे मी सांगतोय आकडेवारी ही ट्रिलियन डॉलरमध्ये आहे जीडीपीची. अमेरिकेची तीस हजार पाचशे सात आहे, चीनची एकोणीस हजार दोनशे एकतीस आहे, जर्मनीची चार हजार सातशे चव्वेचाळीस आहे, हिंदुस्थानची, भारताची, आपल्या देशाची चार हजार एकशे सत्याऐंशी आहे, जपानची चार हजार एकशे शहाऐंशी आहे, इंग्लंडची तीन हजार आठशे एकोणचाळीस आहे, फ्रान्सची तीन हजार दोनशे अकरा आहे, इटलीची दोन हजार चारशे बावीस आहे. या सगळ्या मी मगाशी म्हणालो तसे जी डी पीचे आकडे ट्रिनियल ट्रिलियन डॉलरमध्ये आहेत. इटालीची दोन हजार चारशे बावीस आहे, कॅनडाची दोन हजार दोनशे पंचवीस आहे आणि ब्राझील दहाव्या नंबरवरती आहे, तो दोन हजार एकशे पंचवीस trillion dollar G D P आहे या सर्व देशांचा. आणि हा जो आपल्याला मिळालेली ही आकडेवारी आहे त्याचा सोर्स काय आहे ते देखील तुम्ही लक्षात घ्या. I am एफचा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा आउटलुक डिसिजन डिसिजन म्हणण्यापेक्षा रिपोर्ट जो आलेला आहे तो एप्रिल दोन हजार पंचवीसचा आहे, म्हणजे करंट रिपोर्ट जो आहे त्याच्यामध्ये ही आकडेवारी जाहीर झालेली आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये जपानचा जी डी पीचा दर होता तो झिरो पॉईंट तीन टक्के राहिला होता आणि तोच भारताचा सहा पॉईंट पाच टक्क्याच्या तुलनेमध्ये खूपच कमी होता आणि म्हणून जपान मागे पडलेला आहे, हे इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे. याचा तुम्हा आम्हाला सामान्य लोकांना काय लाभ होणार आहे त्याच्याकडे आता आपण लक्ष टाकूया, लक्ष देऊया. याच्यामुळे ग्राहक शक्ती वाढेल, वाढतं उत्पन्न आणि मध्यम वर्गाच्या विस्तारामुळे उपभोग्य वस्तूंची आणि सेवेची गुंतवणूक आणि मागणी वाढणार आहे आणि त्यामुळे ग्राहक शक्ती वाढेल. जी डी पीचा वाढता जो आकडा आहे आणि गुंतवणुकीच्या मधल्या ज्या पायाभूत सुविधा आणि हेल्थ आणि एज्युकेशन, आरोग्य आणि शिक्षण याच्यामध्ये जी सुधारणा होते त्या सुधारणेला मदत होणार आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, त्या कशा, तर वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेमुळे नवीन रोजगार निर्माण होतील. मुख्यतः टेक्निकल आणि प्रोडक्शन, तंत्रज्ञान आणि उत्पादन आणि सेवा क्षेत्रामध्ये युवकांना नोकऱ्या मिळायला यामुळे मदत होणार आहे. याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि याचं आपण कौतुक देखील केलं पाहिजे. आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलंय की राजकीय विरोधक कितीही असू द्यात, समर्थक कोणाचेही असू द्यात, ज्या गोष्टी चांगल्या होतात त्याचं कौतुक करायला काही हरकत नाही आणि ज्या गोष्टी चुकीच्या घडतात त्या निमित्ताने कान उपटायला, त्याच्यावरती टीका करायला देखील मागे पुढे बघता कामा नये. आणि म्हणूनच मी मगाशी म्हणालो की जे कौतुक करण्याच्या ज्या दोन संधी प्राप्त झालेल्या आहेत त्या तिथे कौतुक करायला निश्चितच हरकत नाहीये. लक्षात घ्या मित्रांनो, जगभर मंदीचं मळब दाटलेलं आहे. तुम्ही कुठेही जा, कुठलीही चर्चा करा, कुठेही चर्चा करा, कोणाशीही चर्चा करा, मंदी आहे असं तुम्हाला सर्वत्र ऐकायला मिळतं. अनेक देशांमध्ये राजकीय संघर्ष सुरू आहेत, अर्थकारणावरती त्याचा परिणाम होतोय. अमेरिकेने गेल्या काही महिन्यांमध्ये विविध देशांवरती परस्पर आयात शुल्क लावण्याचा जो पवित्रा घेतला होता आणि त्यामुळे जग शस्त्रयुद्ध सोडून द्या पण व्यापार युद्धाच्या उंबरठ्यावरती आहे, हे जे अनेक राजकीय विश्लेषक म्हणतात त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाहीये. आणि या अशा कठीण काळामध्ये देखील भारतीय अर्थव्यवस्थेने जपानला मागे टाकलेलं आहे, हे निश्चित कौतुकास्पद आहे आणि हे फार मोठं आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. भारताची अर्थव्यवस्था चार ट्रिलियन डॉलर्सची झालेली आहे असं काल मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत सीईओ नीती आयोगाचे बी व्ही आर सुब्रमण्यम यांनी माहिती देताना आपल्याला सांगितलं होतं. त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये हे म्हटलं होतं, भारताचा जो जी डी पी आहे तो चार ट्रिलियन डॉलरच्या म्हणजेच सुमारे तीनशे बत्तीस लाख कोटी रुपयांच्या वर पोहोचलेला असून आता आपल्या देशाच्या पुढे, भारताच्या पुढे फक्त आणि फक्त तीनच देश आहेत, ते म्हणजे अमेरिका, चीन आणि जर्मनी. आणि आपला जर स्ट्राईक रेट, आपला जर हा फिनान्शियल याचा रेट, जी डी पीचा रेट जर कायम राहिला तर आपण लवकरच जर्मनीला देखील मागे टाकू शकणार आहोत. मगाशी मी तुम्हाला सांगितलंय, त्याच्याकडे मी पुन्हा एकदा तुमची नजर वेधतो. तीन देश कुठले आहेत जे टॉप आहेत, त्यांचा जी डी पी काय आहे तो मी मगाशी तुम्हाला सांगितला होता. अमेरिकेचा जी डी पी तब्बल तीस ट्रिलियन डॉलर्सचा आहे. दुसरी अर्थव्यवस्था असणाऱ्या चीनचा जीडीपी जीडीपी मगाशी तुम्हाला सांगितलं तो अठरा ट्रिलियन डॉलर्सचा आहे. त्यांचा दर देखील पाच टक्के आहे दर आर्थिक वाढीचा. आणि तिसऱ्या क्रमांकीची जी अर्थव्यवस्था आहे जर्मनीची, ती फोर पॉईंट सेव्हन ट्रिलियन डॉलर्सची आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, मी मगाशी जे म्हणालोय तसं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती संधी प्राप्त झालेली आहे आता की आपण जर्मनीला देखील मागे टाकू शकू. आता त्या संदर्भातली पावलं सरकार कसं उचलतंय याच्याकडे आपलं लक्ष असणारच आहे. मेक इन इंडिया आणि सर्वसमावेशक औद्योगिक धोरणं जी सरकारने चालू केली होती त्याच्यामुळे भारतीय परकीय गुंतवणुकीसाठी एक महत्त्वाचा निर्णय आणि एक महत्त्वाचा पर्याय जागतिकदृष्ट्या बनत गेला आणि म्हणून या आकडेवारीकडे आपण पोहोचण्यामध्ये आपल्याला मदत झालेली होती. चीनच्या तुलनेमध्ये भारत अत्यंत कमी खर्चिक, कुशल मनुष्यबळ असणारा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमी खर्चिक उत्पादन केंद्र म्हणून याच्याकडे, भारताकडे, आपल्या देशाकडे बघितलं जायला लागलेलं आहे. आणि त्यामुळेच हे जगभरासाठी, जगभरातल्या प्रोडक्शन कंपनींचं, उत्पादन करणाऱ्या क्षेत्रांमधल्या कंपन्यांचं भारत हे एक आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरायला लागलेलं आहे. आणि ही घडामोड लक्षात घ्या मित्रांनो, केवळ आर्थिक नाहीये तर राजकीय दृष्ट्या देखील महत्वाची मानायला पाहिजे. आणि राजकीय दृष्ट्या महत्वाची का मानली पाहिजे याचं कारण तुम्ही आता गेल्या दीड दोन महिन्यामध्ये ज्या घटना राजकीय पातळीवरती आणि जागतिक राजकीय पातळीवरती घडल्या, प्रामुख्याने आपल्या देशाच्या बाबतीत, त्याच्याकडे तुम्ही एकदा नजर टाकली तर तुमच्या ते सहजपणे लक्षात येणार आहे. आगामी काळात देखील भारत हा एक अधिक सक्षम, आणखीन गुंतवणुकांना आकर्षित करणारा देश म्हणून पुढे येऊ लागलेला आहे, पुढे येऊ शकणार आहे आणि त्याकडे देखील आपण, त्या आकडेवारीकडे देखील आपलं लक्ष असणार आहे. फ्रान्समध्ये तीस टक्के अधिक जीडीपी म्हणजे two point four trillion dollar American डॉलरचा जीडीपी जास्त होता, पण दोन हजार पंचवीस मध्ये फ्रान्सचा G D P three point three trillion American dollar राहिला तर आपण फोर पॉईंट थ्री ट्रिलियन डॉलरवरती पोहोचलो आणि म्हणून आपल्याला या आकडेवारीमध्ये पुढे सरकण्यासाठी मदत झाली. आणि म्हणूनच आपली जी अर्थव्यवस्था होती ती फ्रान्सपेक्षा अंदाजे तीस टक्क्यांनी एक्सपांड झाली, विस्तारण्यात मदत झालेली आहे. दोन हजार सात मध्ये आपली अर्थव्यवस्था ट्रिलियन डॉलर बनण्यासाठी साठ वर्ष लागली, मात्र भारतीय अर्थव्यवस्थेने एक ट्रिलियन डॉलरचा टप्पा गाठल्यानंतर जो विलक्षण वेग पकडला तो निश्चितच कौतुकास्पद आहे. एक ट्रिलियन अमेरिकन डॉलर्सपर्यंत पोहोचण्यासाठी भारताला साठ वर्षांच्या तुलनेत केवळ सात वर्षामध्ये आपली अर्थव्यवस्था एक ट्रिलियन अमेरिकन डॉलरवरनं दोन ट्रिलियन अमेरिकन डॉलरपर्यंत पोहोचवता आली, नेता आली. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो, जे कौतुक करण्यासारख्या गोष्टी आहेत, सरकार कोणाचंही असो, राजकीय पक्ष कुठलेही असोत, सरकारमध्ये सरकारला नेतृत्व देणारी माणसं देखील कोणी असोत, व्यक्ती देखील कोणी असोत, त्यांचं कौतुक करायला काहीच हरकत नाही, हे यासाठी मी म्हणतोय. आणि म्हणून म्हणून मुद्दामून अनेक वेळा हेच तुम्हाला बोलून दाखवतोय. आता आपली नजर आहे ती तिसऱ्या क्रमांकावरती, जी मी मगाशी म्हणालोय तसं जर्मनीला मागे टाकून आपण तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होणं हे आता आपलं टार्गेट असणार आहे आणि त्याकडे आता आपली ज्याला म्हणता येईल की आपली वाटचाल चालू असेल आशियामध्ये. आणि म्हणूनच आपला भारताचा डंका आता वाजायला लागणार आहे. याचं कारण असं आहे, सिंगापूर, तैवान आणि दक्षिण कोरिया या देशांच्या अर्थव्यवस्थेच्या बाबतीत एशियन टायगर असा त्यांनी उल्लेख केलेला आहे आपल्या याचा. तुम्ही आजचे आणि कालचे काही जे महत्वाचे फॉरेन न्यूजपेपर आहेत ते वाचून बघा, त्याच्याकडे एकदा नजर टाका, त्याच्यामध्ये तुम्हाला एशियन टायगर असा उल्लेख सापडेल. या तिन्ही यांचा विकास दर कमी होत असताना, म्हणजे कुठल्या या तीन देशांचा, सिंगापूर, तैवान आणि दक्षिण कोरियांचा, यांच्याकडे एशियन टायगर म्हणून जे बघितलं जात होतं ते आता आपल्याकडे बघायला जायला लागलेलं आहे, भारताकडे बघायला जायला लागलेलं आहे. आणि म्हणून भारताचा उल्लेख त्यांनी एशियन टायगर असा केलेला आहे. जगातली सर्वात मोठी लोकसंख्या आणि सर्वात तरुण युवा शक्ती देखील आपल्या देशाकडे असल्यामुळे आपण आशिया खंडाचं नेतृत्व करताना दिसायला लागलेलो आहोत, जागतिक पटलावरती यायला लागलेलो आहोत. याकडे देखील आपलं लक्ष असणं आणि आपल्याला त्याच्या बाबतीत अभिमान वाटणं अर्थातच स्वाभाविक आहे. आजचा व्हिडिओ हा फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना झालेली अकरा वर्ष त्यांच्या कारकिर्दीला पंतप्रधान म्हणून आणि I am एफचा जो रिपोर्ट आलेला आहे त्या संदर्भातला होता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. माझ्या सर्व प्रेक्षकांचे मी मनापासून अत्यंत ऋणी आहे, त्यांचा मी तुम्हा सर्वांचा मी अत्यंत आभारी आहे. ऑर्गॅनिक सबस्क्रायबर्स ज्याला म्हणतात तसे आज म्हणजे काल Official Ajay Nikteचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. मी तुमचा सर्वांचा अत्यंत ऋणी आहे, मनापासून मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. हे प्रेम माझ्यावरती कायम राहू द्या. Official Ajay Nikteवरती हे प्रेम कायम ठेवा, सबस्क्रिप्शन नक्की वाढवा. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो. एक हजार सबस्क्रायबर ज्याला ऑर्गॅनिक सबस्क्रायबर म्हणता येतील तसे ऑर्गॅनिक सबस्क्रायबर तुम्ही मला दिलेले आहेत. हजारीचा टप्पा मी पार केलेला आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार मानतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.